Audio Jungle. Audio Jungle.
Kalamb तालुक्यातील येरमाळा गावातील येडेश्वरी देवस्थान सिमेंट कॉन्क्रीट रोड एकाच महिन्यात खिळखिळा. या ठिकाणी आपण बघत आहोत, रोडच्या साईडपट्टीच्या नावाखाली भला मोठा खड्डा करून या ठिकाणी फक्त इथला जागेतली माती भरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या व्हिडिओग्राफिकच्या माध्यमातून आम्ही आपल्याला हे सर्व क्षणचित्र आपल्यासमोर ठेवत आहोत. याला साईडपट्टी म्हणायचं का? या वाहून गेलेल्या ही साईडपट्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत आहोत. साईडपट्टीच्या नावाखाली भले मोठे रोडच्या कडेला केलेले खड्डे, वाहून गेलेल्या साईडपट्ट्या एकाच पावसामध्ये या चित्रामध्ये बघत आहोत आपण. एक पाऊस पडल्यानंतर एवढ्या साईडपट्ट्या वाहून गेलेल्या आहेत. हे क्षणचित्र लोकसेवा न्यूजच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. बघत आहोत की साईड पट्ट्या व्यवस्थित नाही भरल्यामुळे अक्षरशः रोडच्या या कॉन्क्रीटचे या ठिकाणी तुकडे आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा, हे तरुण मुलं आपल्या हाताने या रोडचे तुकडे काढत आहेत. इतकं मजबूतीकरणाचं काम झालेलं आहे या ठिकाणी. हे बघा कॉन्क्रीट, हे कॉन्क्रीटचे खडे आहेत साहेब. बघा, हे कॉन्क्रीटचे खडे आहेत, हे कॉन्क्रीट आहे, ह्याला कॉन्क्रीट म्हणायचं का? ह्याची काय गुणवत्ता आहे नेमकी? या ठिकाणी आपण पाहत आहोत, जागोजागी असा रोड उखरून पडलेला आहे. एकच महिना ह्या रोडला झालेला आहे. किती उत्कृष्ट दर्जाचं काम असेल हे.
खड्ड्यात बसलं
येडेश्वरी पॉइंटचे जमदाडे साहेब अक्षरशः एक महिन्याच पूर्वी झालेल्या सिमेंट रोडच्या पडलेल्या खड्ड्यामध्ये बसून ते दाखवत आहेत की किती
पाऊस चालू व्हायचा आहे.
एक या वाहून गेलेल्या साईड पट्ट्या आणि हे पडलेले खड्डे, याला कुठलीही रोलिंग केलेली नाही. साईडचेच माती उचलून JCBद्वारे या ठिकाणी साईड पट्ट्या भरण्याचं काम केलं. हे भलं मोठं भगदाड पडलेलं आपण बघत आहोत. या ठिकाणी पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. हीच अवस्था आहे दोन्हीकडच्या बाजूची. भले मोठे खड्डे एकाच पावसात वाहून गेलेले ह्या साईड पट्ट्या. हे चित्रण दाखवत आहोत आम्ही. हे खचलेल्या साईड पट्ट्या, हे रोडला पडलेले खड्डे, एकाच महिन्यात झालेला हा कॉन्क्रीट रोड. आम्ही बघा आपण हे.
या ठिकाणी साईड पट्टीची खच आणि हातानं कॉन्क्रीटचे तुकडे निघत आहेत. इतकं उत्कृष्ट दर्जाचं कॉन्क्रीट आपल्याला महाराष्ट्रात कुठेही बघायला भेटणार नाही. ह्या बघा रोडच्या कडेच्या साईड पट्ट्या कशा प्रकारे भरलेल्या आहेत त्यांनी. हा पूल आहे, हा पूल जुनाच आहे आणि ह्या जुन्या पूलवरती नवीन रोड केला. ह्या नळ्या फुटलेल्या अवस्थेमध्ये. उत्कृष्ट दर्जाचा नमुना कामाचा हा एक. काही प्रतिक्रिया आहेत ड्रायव्हर्स लोकांची.
दादा, हे एकच महिना झालाय रोड झालाय त्याला.
अच्छा.
आणि एवढा मोठा गतिरोधक बद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
काय काय काय?
त्या गतिरोधक निर्माण झालाय उतार म्हणून, त्याच्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
हे एक लेवल रस्ता पाहिजे, पाटे वगैरे तुटते, सगळ्या गोष्टी होत्या.
रोडच्या उंचीमुळे निर्माण झालेला उतार आणि चढ.
नाव आपलं?
नमस्ते, सचिन बारकुल.
बर, आता एक महिना झालाय ते सिमेंट कॉन्क्रीटचा रोड झालाय, याबद्दल आपण काय म्हणाल?
मला तर तुम्हाला हे सांगतो, मला असं वाटत नाही की एक महिना झाला आहे. मला असं वाटतं की एक कमीत कमी 2-4 वर्ष तरी रस्ता झाला असेल.
असं कशामुळे म्हणताय आपण?
कारण रस्त्याची दुरवस्था तेवढी आहे.
म्हणजे काय नेमकी दुरवस्था काय?
जिथे तिथे खड्डे पडलेत आता. परत तिथं तुम्ही पुढे जाऊन जर थोडं बघितलं ना तर अशी गाडीची कंडिशन आहे, वर चढताना असं वाटतं की रिक्षावाल्याला किंवा समजा फोर व्हीलरवाल्याला की आपली गाडी मधूनच तुटते की काय. आणि
बरं, आम्ही इंजिनियर साहेबाची संपर्क साधला तेव्हा ते तर म्हणे एकच महिना झालाय रोडला, आणि तुम्ही तर म्हणताय बरेच वर्ष झाल्यासारखं वाटतंय.
असं वाटतंय मला तर, मला तर अनुभवानं मला वाटतं की 2-3 वर्ष तर झाले असतील.
म्हणजे इतका रोड खिळखिळा झालाय असं म्हणायचंय तुम्हाला?
हो हो.
बर, आणखी काय समस्या आहे?
आणि आणखीन तुम्हाला सांगतो, इथं इथं साईडला बघा, साईड पट्ट्या कशा आहेत, तिथलीच माती काढली तिथंच भरली.
मग त्याला काही रोलिंग वगैरे केलेलं नाही का?
काय रोलिंग केलेलं नाही, काय नाही, काय नाही.
म्हणजे अशीच काळी माती उचकली ना अशीच साईड बटन भरली.
हा, तुम्ही बघू शकता ते खांदलेला रस्ता.
म्हणजे शूटिंग चालू करू आपण. आणखी काय म्हणायचंय तुम्हाला?
काय नाही, इतकी दुरवस्था आहे रस्त्याची की अवघड. आणि कालचं उदाहरण आहे एक, काल एक टू व्हीलर आणि इर्टिगा म्हणून गाडी आहे, त्या गाडीचं ते थांबल्यानंतर टू व्हीलरवाला आला होता, त्याच्या काय लक्षात आलं नाही की एवढं म्हणजे खड्डा असेल समोर. ते अचानक जाऊन त्या फोर व्हीलरवर आदळलाय आणि अक्षरशः त्याचे दोन हात पूर्णपणे निकामी झालेले आहेत. आणि गाडीचं तर टोटल नुकसान झालं आहे, फोर व्हीलरचं आणि टू व्हीलरचं दोन्ही गाड्या.
मग अशी जर घटना रोडनं घडत असेल तर गुन्हा कोणावर नोंद केला पाहिजे, काय म्हणायचं आपल्याला?
ठेकेदारावर गुन्हा नोंद केला पाहिजे. आमची एक ग्रामस्थ म्हणून एक मागणी आहे की हो, ठेकेदारावर गुन्हा नोंद केलाच पाहिजे.
काय नाव आहे आपलं सर?
संतोष युवराज जमदाडे, येडेश्वरी अतिरिक्त चालक मालक असोसिएशनचा सचिव या नात्यानं मी बोलतो.
अध्यक्ष आले नाहीत आपले?
अध्यक्षांचं जरा मेडिकल प्रॉब्लेम आहे आणि ती दवाखान्यात गेले.
बरं, काय समस्या आहेत रोडच्या आपल्या, काय म्हणणं आहे आपलं?
हे रोड आहे 2 कोटीचा. हे यात्रेच्या आधी म्हणजे एक महिनापूर्वी हे रोडचं काम झालं. ज्यावेळी काम चालू होतं त्यावेळेपासून मी त्यांचं येता जाता माझ्या रस्त्यावर लक्ष आहे. बाबा साईड पट्टे भरताना माती टाकू नका म्हणून सांगितलं आणि मुरुम आणून टाका म्हणून सांगितलं. त्यांचं काम चालू असताना पण मी प्रत्येक हस्तक्षेप केला, बाबा चांगलं काम करा. तर त्यांनी ज्या साईड पट्ट्याच्या वेळी मला असं उत्तर दिले की रस्ता उंच उंच झाला आहे, रस्ता उंच झाल्यामुळे साईड पट्टे भरायला आम्हाला आमच्या बजेटमध्ये बसत नाही. आणि एक तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की जे दोन ठेकेदार आहेत ते अनुभवहीन आहेत, म्हणजे यांना सिमेंट रस्ता करायचाही अनुभवच नाही.
म्हणजे नेमके ह्याच्या अगोदर कशाचे काम करत होते ते?
कुठलं संडास बाथरूम जेव्हा कामं करत होते नाही तसेच खड्डे पाडले तिथे.
बर.
आणि ज्यावेळी सांगितलं बाबा साईड पट्ट्या नीट भरून घ्या, आता इथं आपल्या रोडला विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल आहे, लहान लहान मुलं रोडवर ये जा करतात म्हणून शाळेने सुद्धा मागणी केली होती की स्पीड ब्रेकर टाकून द्या म्हणून.
हा हा समोर आहे. मग त्यांचं काय म्हणणं आलं?
ते म्हणले बाबा काम होत तर म्हणले आपण काम झाल्यावर स्पीड ब्रेकर टाकायचे म्हणले.
बरं, आता हे जे आपण म्हणताय 2 कोटीचं रोड आहे, ह्यात समाधानी आहेत का तुम्ही या कामाबद्दल?
नाही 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 नाही, या कामात समाधान नाही. आणि कामामध्ये शासकीय अधिकारी आणि ठेकेदारांच्या संगनमतानं पैसे देवाणघेवाण झालेले हे हे मला स्पष्ट असं मला वाटतं की देवाणघेवाण झाली.
किती अंदाजे किती खड्डे पडले तसं वाटतं रोडला तुम्हाला?
आता खड्डच मोजावं लागतील, आता मोजायला 2-3 तास लागतील. खड्डं मोजायला सांगा, ते टेंडर द्या 2 कोटीचं, त्यांनाच देऊ, म्हणजे ती तर मोजायला प्रामाणिकपणे.
म्हणजे ह्या रोडच्या कामाबद्दल आपण कुठंच समाधान नाहीत असं आपल्याला म्हणायचं आहे.
समाधानी नाहीच. आणि आता तुरळक पाऊस झालाय, एकच पाऊस झाला, जर मोठा पाऊस झाला तर साईड पट्टे कुठं आहे तुम्हाला दिसणार नाही.
हा, एकच झालं.
आणि साईड पट्टे काय भरले, खालची काळी माती रोडच्या कडेची उचलली जेसीबीनं आणि रोडच्या कडेला टाकली, त्याच्यावर रोलिंग नाही, काही केलं नाही. आणि त्यावेळी ठेकेदाराला हे लक्षात आणून मी थांबवलं होतं काम. आणि जिल्हा काळे साहेबांना पण हे निदर्शन आणून दिलं, मी व्हॉट्सअपवरती फोटो टाकले होते. त्यावेळी त्यांनी म्हणले करून घेतो, रोलिंग करून घेतो. मग यात्रेचं ट्रॉफिक चालू झालं, त्यांना तेवढंच पाहिजे होतं. तिथं ब्रिज केलं, ते ब्रिज फक्त फळ्या लावून सिमेंट भरलंय, त्याच्यावर एक थेंब पाण्याचा मारला नाही तर ते पूल कसा राहणार.
बरं, तो पूल नवीन केलाय का जुनाच आहे?
खालचं सगळं नवीन आणि फक्त साईडला फक्त फळ्या भरून सिमेंट एक 4 पोती सिमेंट ओतलेलं आहे.
म्हणजे त्या खालच्या नळ्या वगैरे सगळ्या नवीन आहेत का?
जुन्या जुन्या पहिलंच पूल आहे, काहीच जुनाच पूल आहे.
म्हणजे जुनाच पूल आहे आणि जुन्याच पुलावरती नवीन रोड केलेला आहे.
आणि त्याची एक चौकशी लावावं लागेल की ह्याचं बजेट उचललंय का काय झालं, त्याची पण चौकशी.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।